उत्कर्ष शिक्षण संस्था कुसेगाव संचलित श्री भानोबा माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये माजी विद्यार्थ्यांच्या स्नेहमेळाव्याचं आयोजन केलेलं होतं. एकोणीसशे एक्क्याण्णव पासून ते दोन हजार पंचवीस पर्यंत सर्व विद्यार्थ्यांना आमंत्रित करण्यात आलेलं होतं. यावेळी संस्थेचे अध्यक्ष गुरुवर्य केशवराव शितोळे, कार्याध्यक्ष अनिल शितोळे, संचालक किसन भालेराव तसेच विद्यालयाचे प्राचार्य भोसले, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच कुसेगावमधील उपसरपंच, सदस्य तसेच माजी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी किरण गायकवाड यांनी, पाहुयात.
आज श्री भानोबा विद्यालय कुसेगाव आज माजी विद्यार्थी स्नेह मेळावा आयोजित केला होता. तर आज आपल्या बरोबर सर्व अ, शिक्षक, सर्व माजी आजी विद्यार्थी उपस्थित आहेत. संस्थेचे संस्थापक अ, सर आपल्या संग उपस्थित आहेत. सर, काय सांगा आपण, कशा प्रकारे कार्यक्रम संपन्न झाला?
या शाळेमध्ये जो हा सप्ताह घेतला, या सप्ताहामध्ये हा पहिल्यांदाच या ठिकाणी हा प्रयोग आहे. फार सुरेख उपस्थिती होती विद्यार्थी विद्यार्थिनी आणि त्यामध्ये बऱ्याचशा गोष्टीचा उहापोह झाला, चर्चा झाली आणि या चर्चेतून एक सभागृह बांधण्याचं सगळ्यांनी ठरवलं. तर फुल नाही फुलाची पाकळी म्हणून आम्ही या सभागृहाला मदत करू अशा प्रकारचं आश्वासन विद्यार्थ्यांनी दिलं आणि त्याप्रमाणे या ठिकाणी आज कामकाज झालं. या सगळ्या लोकांचं स्वागत करून त्यांना या ठिकाणी शाळेने जेवण दिलं, एक आनंदाची गोष्ट आहे.
सर, आपण काय सांगाल कार्यक्रम?
अ, आज आमच्या भानोबा विद्यालयामध्ये एकोणीसशे एक्क्याण्णव पासून ते दोन हजार पंचवीस पर्यंतचे जे माजी विद्यार्थी आहेत, या माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा त्या ठिकाणी आयोजित केलेला होता. अगदी आमच्या विनंतीला त्या ठिकाणी मान देऊन अगदी दररोजच्या कामातून व्याप वेळ काढून सर्वजण या ठिकाणी बहुसंख्येने उपस्थित राहिले आणि सर्वांना खूप वर्षानंतर जेव्हा अगदी सर्वजण वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये स्थिर स्थावर झालेले आहेत हे पाहायला मिळालं, ऐकायला मिळालं, तेव्हा निश्चितच त्या ठिकाणी आम्हाला खूप समाधान वाटलं. आणि आज हा जो स्नेह मेळावा आहे तो स्नेह मेळावा त्या ठिकाणी आम्हाला निश्चितच त्या ठिकाणी आनंद देणार आहे आणि प्रेरणादायी आहे.
आज तुम्ही कार्यक्रमाला उपस्थित राहिला, खूप दिवसानंतर तुमच्या सर्व विद्यार्थ्यांच्या गाठी भेटी झाल्या, कसं वाटलं आपल्याला?
अ, आज अठ्ठावीस वर्षानंतर मी परत ह्या शाळेत आले आणि हे सरांनी घडवून आणलं आहे की अठ्ठावीस वर्षानंतर म- जाता येताना शाळा पाहायचो आम्ही, असं वाटायचं आज जावं, पण त्यांची शाळा चालू आहे त्यामुळं कधी आमच्या कामाने आम्ही आत येत नव्हतो. पण अठ्ठावीस वर्षानंतर आम्हाला हा परत योग आलाय की आम्ही शाळेत आलोय, सगळ्या विद्यार्थ्यांची गाठी पडल्या. एक वर्षापासून आमचे प्रयत्न चालू होते की गेट टुगेदर घ्यायचं, पण सरांनी आज ते साध्य केले. आमच्या बॅचचे असतील किंवा आमच्या आधीच्या बॅचचे, नंतरच्या बॅचचे सर्व विद्यार्थी आम्हाला भेटले आणि खूप आम्ही मनसोक्त आनंद घेतला.
आज या कार्यक्रमाची रूपरेषा कशी वाटली आपल्याला?
खूप छान. माजी विद्यार्थी स्नेह मेळाव्याने एक संधी मिळाली. संस्थेचं, शाळेचं, शिक्षकांचं ऋण व्यक्त करायची एक संधी शिक्षक वर्गाने उपलब्ध करून दिली. मी खुश आहे. तब्बल चोवीस वर्षानंतर मी शाळेच्या आजूबाजूने जातो, यायचं संधी पाहत होतो. काहीतरी ऋण फेडायला एक वेळ पाहिजे होती. ती वेळ आज ह्या विद्या माजी विद्यार्थी स्नेह मेळाव्याने भेटली. खूप विद्यार्थ्यांनी, माजी विद्यार्थ्यांनी प्रतिसाद दाखवला, उपस्थित राहिले आणि एक संकल्प केला की इथून पुढे शाळेला, संस्थेला ज्या ज्या गोष्टीची आवश्यकता आहे त्यात आम्ही माजी विद्यार्थी मोठ्या प्रमाणात हातभार लावू, त्याच्यासाठी आवश्यक तेवढी मदत उपलब्ध करू. जे काय माजी विद्यार्थी काय कारणास्तव नसतील त्यांचे आम्हाला फोन आले की तुम्ही बॅच वाईज <clears throat> मदतीची घोषणा करा, आम्ही ती पोच करू. खूप छान. आणि एकदा मी शिक्षक वर्गांचं आणि ज्या संस्थेचं, संस्था व गुरेवरे शितोळे सरांनी हे एक रोपटं लावलं, त्याचा एवढा मोठा वटवृक्ष झालाय. ह्या वटवृक्षाची वटबाग व्हावी त्यासाठी आम्ही माजी विद्यार्थी सदैव हजर राहू, उपस्थित राहू, वेळ पडेल त्यावेळी पाहिजे त्या मदतीला तयार राहू.
काय सांगा ना आपण?
आजचा हा कार्यक्रम जो माजी विद्यार्थी मेळावा या ठिकाणी भरवण्यात आला, याच्या अगोदर आम्हाला आम्ही राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना याच्या अगोदर या शाळेमध्ये भरपूर वेळा भेट दिली व भेट देत असताना आम्हाला मान सन्मान मिळाला, आम्हाला सरांच्या बरोबर बसायला मिळालं खुर्चीला खुर्ची लावून. आणि आज एकोणतीस वर्षानंतर आज आम्ही पहिल्यांदा विद्यार्थी म्हणून आज समोर प्रांगणात बसलो आणि त्यावेळेस ज्या वेळेस हा पहिला स्नेह मेळावा आयोजित केला त्यावेळेस सर्वांची <clears throat> इच्छा होती या ठिकाणी काहीतरी एखादी भव्य दिव्य इमारत व्हावी आणि या भव्य दिव्य इमारतीसाठी किंवा विशेष काय गोष्टी असतील यासाठी हा स्नेह मेळावा यांनी भरवण्यात आला शाळेच्या वतीने, श्री भानोबा विद्यालयाच्या वतीने. त्यासाठी सर्व विद्यार्थी हजर झाले आणि सरांनी हाक मारली आणि सर्व विद्यार्थ्यांनी ती हाक स्वीकारली. आज त्यांची अपेक्षा होती एक सभागृह व्हावं, तर सर्व माजी विद्यार्थ्यांनी मिळून या ठिकाणी त्यांची अपेक्षा काही का असताना पण या ठिकाणी जवळजवळ एक कोटी रुपयाचं या ठिकाणी सभागृह होईल आणि या सभागृह करण्यासाठी जे जे काही मदत लागेल ती सर्व माजी विद्यार्थी पुरवतील. आणि कुठल्याही प्रकारच्या ज्या वेळेस तुम्हाला कुठल्या शासकीय निधीची गरज लागेल, सी एस आर फंड कुठून उपलब्ध करता येईल तो आम्ही जरूर प्रयत्न करू. आणि ही जे आज झाड लावलेलं आहे याचा वटवृक्ष केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही, एवढीच ग्वाही या ठिकाणी देतो. धन्यवाद.
Kiran Gaikwad, star Maharashtra news, Daund.